या शिवधडीचा पैलवान सचिन माने आणि त्याच्या विरुद्ध परमेश्वर गाडे बामणीचा पैलवान DYSP Sunil Salunke यांचा पट्टा परमेश्वर गाडे.
एक कुस्ती समाप्त. ओहो ओहो, खैरे तिकडे आक्रमण घालता शुभम दुधाळला पकड मजबूत केलेला.
संजय लक्ष्मण शिंदे मिस्त्री, आपण स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे. संजय लक्ष्मण शिंदे.
वस्ताद वस्ताद
संजय लक्ष्मण शिंदे मिस्त्री, आपण स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे.
सुशांत शेंदूळ आणि प्रणव सावंत अशी वादळी कुस्ती चला. राजू पाटील या मुख्य पंचात आणि चाप ओहो, आणि समोरून आकडी वाटण्याचा प्रयत्न होता शुभम दुधाळचा. दीपक शिंदे तिथं पंच म्हणून आहेत, बाहेर ना कोणी बोलू नका. पंचाचं काम सुंदर त्यांना चला. लाल मातीतून PhD करणारी मंडळ आहे. दीपकजी शिंदे, राजू पाटील कोल्हापूरकर, बाळासाहेब माने शेगावकर अशी तीन पंच तगडे पंच लागले. परमेश्वर गाडे पलवान बामणीकर, तुम्ही आकड्यावरती या. सचिन शिंदे, सचिन माने आकड्यावरती नाचायला लागला.
वस्ताद.
या कुस्तीचे देणगी जाते, या कुस्तीची देणगी जाते श्री सदाशिव भानदास शिंदे सेठ.
बाहेरील कोणी गडबड करू नका. ज्याचं त्यानं सोसायचा.
आला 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 परमेश्वर गाडे आला.
प्रदीप शिवाजी शिंदे दुकानदार, आपण स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे.
DYSP Sunil Salunke यांचा तो पट्टा आहे
आपला या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय.
आणि या शिवधडीचा पैलवान सचिन
वड
अमोल विलास शिंदे, आपण
माने.
वड वड.
स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे. अमोल विलास शिंदे.
ओहो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ तिकडे विजयी.
भास्कर गोरख माने, आपण स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे.
DYSP Sunil.